नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथी मंथन विषय गणित घटक दोन संख्यांवरील क्रिया उपघटक आठ विभाज्यतेच्या कसोट्या व्यवसाय अठरा. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणती संख्या दोन अवयवांच्या गुणाकाराच्या रूपात कमीत कमी वेळा मांडता येईल? मित्रांनो, आपल्याला ज्या खाली संख्या दिलेल्या आहेत त्यांचे अवयव शोधावे लागतील आणि गुणाकाराच्या रूपात कमीत कमी वेळा कोणती संख्या मांडता येईल ते आपल्याला शोधायचं आहे. तर सुरुवातीला आपण जाणार पर्याय क्रमांक एक, छत्तीस. मित्रांनो, आपल्याला आता या ठिकाणी छत्तीसचे अवयव लिहावे लागतील. म्हणजे छत्तीसला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो? तर मित्रांनो, छत्तीसला एकने पूर्ण भाग जाईल, दोनने जाईल, त्यानंतर तीनने पण जाईल. म्हणजे ह्या पटीमध्ये छत्तीस आहेत. त्यानंतर चारच्या पाढ्यात छत्तीस आहेत, त्यानंतर सहा, त्यानंतर नऊ, त्यानंतर बारा, त्यानंतर अठरा आणि सर्वात शेवटी छत्तीस. मित्रांनो, हे गुणाकाराच्या रूपात आपण कसं लिहिणार? तर या ठिकाणी एक गुणिले छत्तीस म्हणजे छत्तीस, त्यानंतर हे दोन गुणिले अठरा, त्यानंतर तीन गुणिले बारा, बारा त्रिक छत्तीस, त्यानंतर चार गुणिले नऊ, नऊ चौक छत्तीस आणि त्यानंतर खाली या ठिकाणी फक्त सहा शिल्लक राहतात. त्यानंतर <clears throat> पुढची संख्या आपण या ठिकाणी घेणार पर्याय क्रमांक दोन, तीस. मित्रांनो, या ठिकाणी आता तीसचे अवयव, तीसला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो? एकने जाईल, त्यानंतर दोनने जाईल, तीनच्या पाढ्यात तीस आहेत, त्यानंतर पाचच्या पाढ्यात आहेत, सहाच्या पाढ्यात आहेत, त्यानंतर दहा त्रिक तीस, त्यानंतर पंधरा आणि त्यानंतर तीस. आता हे गुणाकाराच्या अवयवाच्या रूपात आपण कसं लिहिणार? तर या ठिकाणी एक गुणिले तीस, त्यानंतर दोन गुणिले पंधरा, तीन गुणिले दहा, त्यानंतर पाच गुणिले सहा, पाच सख तीस, तीन दहा तीस, बे पंधरा तीस. या ठिकाणी चार जोड्या झाल्या. म्हणजे पर्याय क्रमांक एकमध्ये चार जोड्या, पर्याय क्रमांक दोनमध्ये चार जोड्या. मित्रांनो, त्यानंतर आता या ठिकाणी आपण घेतोय पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक तीन आहे चाळीस. चाळीसला कोणत्या कोणत्या संख्येने पूर्ण भाग जाईल? तर <clears throat> एकने जाईल, दोनने जाईल, चारने जाईल, पाचशे अठ्ठेचाळीस, आठा पंचेचाळीस, दहा वीस चौक चाळीस, वीस दुने चाळीस आणि चाळीस एक चाळीस. तर मित्रांनो, चारच्या कोणत्या जोड्या होतील? तर एक गुणिले चाळीस, त्यानंतर दोन गुणिले वीस, त्यानंतर चार गुणिले दहा आणि त्यानंतर पाच गुणिले आठ, आठ पंचेचाळीस. मित्रांनो या ठिकाणी सुद्धा चार जोड्या झाल्या. आता मित्रांनो शेवटचा पर्याय राहिला आहे. बघा आता या ठिकाणी एक दोन तीन पर्यायामध्ये गुणाकाराच्या अवयवाच्या रूपात किती किती जोड्या झाल्या, तर पर्याय क्रमांक एकमध्ये चार, पर्याय क्रमांक दोनमध्ये चार आणि तीनमध्ये पण चार झाल्या. आता पर्याय क्रमांक जो चार आहे तो मी पुढच्या पेजवरती या ठिकाणी घेतोय. पर्याय क्रमांक मित्रांनो चार आपण या ठिकाणीच ॲडजस्ट करूया. पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार आहे पन्नास. मित्रांनो पन्नासचे अवयव कोणते आहेत, तर पन्नासला एकने पूर्ण भाग जाईल, दोनने जाईल, त्यानंतर पाचने जाईल, त्यानंतर दहाने जाईल, त्यानंतर पंचवीसने जाईल आणि त्यानंतर पन्नासने पण जाईल. आणि मित्रांनो हे गुणाकाराच्या अवयवाच्या रूपात मी या ठिकाणी लिहितोय. तर या ठिकाणी बघा एक गुणिले पन्नास, त्यानंतर दोन गुणिले पंचवीस आणि पाच गुणिले दहा, म्हणजे एक गुणिले पन्नास पन्नास, दोन गुणिले पंचवीस पन्नास, पाच गुणिले दहा पन्नास. म्हणजे या ठिकाणी किती जोड्या झाल्या, तर मित्रांनो पर्याय क्रमांक चारच्या झाल्या तीन जोड्या. आणि हेच आहे आपलं उत्तर. दोन अवयवांच्या गुणाकाराच्या रूपात कमीत कमी मांडता येईल अशी संख्या कोणती आहे, पर्याय क्रमांक आहे चार. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार पन्नास. प्रश्न नंबर दोन, चोपन्न या संख्येचे एकूण अवयव किती? मित्रांनो चोपन्न या संख्येचे अवयव आपल्याला शोधायचे आहे, ज्याला आपण इंग्लिशमध्ये फॅक्टर म्हणतो. बघा आता चोपन्नला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो, म्हणजे ते अवयव असतात. एकने चोपन्नला भाग जाईल, त्यानंतर दोनने जाईल, त्यानंतर मित्रांनो तीनने जातो, त्यानंतर सहावी नव्व चोपन्न, नऊ सख चोपन्न, अठरा एक अठरा, अठरा दोन छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, त्यानंतर सव्वीस दोने चोपन्न आणि चोपन्न एक चोपन्न. मित्रांनो हे झाले चोपन्नचे अवयव एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. एकूण आठ अवयव आहेत. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आठ. प्रश्न नंबर तीन, खालीलपैकी कोणत्या संख्येचा सोळा हा अवयव नाही? मित्रांनो आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, त्या चार पर्यायामध्ये कोणता संख्येचा सोळा हा अवयव नाही, तर आपल्याला एक एक पर्यायांचा या ठिकाणी विचार करावा लागेल. पर्याय क्रमांक एक आहे एकशे ब्याण्णव. आता अवयव म्हणजे काय मित्रांनो, तर थोडक्यात आता एकशे ब्याण्णवचा जर सोळा अवयव असेल तर म्हणजे काय होणार, सोळाने एकशे ब्याण्णवला पूर्ण भाग जाणार. मग आता ज्या संख्येने पूर्ण भाग जाणार नाही तो अवयव नाही. मग आता आपण काय करणार, या ठिकाणी एकशे ब्याण्णवला सोळाने भाग देऊन बघणार. एकशे ब्याण्णव भागिले आपण करणार सोळा. जर भाग गेला तर एकशे ब्याण्णवचा सोळा हा अवयव आहे. सोळा एक सोळा, एकोणीसमधून सोळा गेले बाकी उरले तीन, वरून घेतले दोन झाले बत्तीस, सोळ दोने बत्तीस, बत्तीसमधून बत्तीस गेले बाकी उरली शून्य. पूर्ण भाग गेला मित्रांनो. म्हणजे एकशे ब्याण्णव या संख्येचा सोळा हा अवयव आहे. पर्याय क्रमांक एक आहे. आपल्याला प्रश्न विचारलाय नाही. आता आपण जातोय पर्याय क्रमांक दोनकडे. आता पर्याय क्रमांक दोन आहे दोनशे चाळीस. मग आता दोनशे चाळीसला सुद्धा आपण काय करणार, सोळाने भाग देऊन बघणार. सोळा एक सोळा, या ठिकाणी बाकी उरली मित्रांनो बाकी उरली आठ, वरून घेतला शून्य आणि सोळा पंचे ऐंशी, ऐंशीमधून ऐंशी गेले, बाकी उरली शून्य, पूर्ण भाग गेला. म्हणजे दोनशे चाळीसचा सोळा हा अवयव आहे. पर्याय क्रमांक मित्रांनो जातोय आपण तीनकडे. पर्याय क्रमांक तीन आहे एकशे बहात्तर. तर आता मित्रांनो एकशे बहात्तरला सोळाने भाग जातो का, तर सोळा एक सोळा, बाकी उरली एक, वरून घेतले दोन. मित्रांनो या ठिकाणी आता भाग जात नाही, म्हणजे एकशे बहात्तरचा सोळा हा अवयव नाही. मित्रांनो हे आहे आपलं उत्तर. पण या ठिकाणी मी पर्याय क्रमांक चार सुद्धा सोडून दाखवतो. पर्याय क्रमांक चार आहे चारशे. मित्रांनो चारशेला सुद्धा सोळाने पूर्ण भाग जायलाच पाहिजे. सोळा एक सोळा, सोळा दोने बत्तीस, चाळीसमधून बत्तीस गेले, बाकी उरली आठ, वरून घेतला शून्य, झाले ऐंशी, सोळा पंचे ऐंशी, ऐंशीमधून ऐंशी गेले, बाकी उरले शून्य, भागाकाराला पंचवीस, पूर्ण भाग गेला. <clears throat> चारशेचा सोळा हा अवयव आहे. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सोळाचा अवयव नाही, एकशे बहात्तरचा सोळा हा अवयव नाही. प्रश्न नंबर चार, खालीलपैकी कोणत्या संख्येस फक्त दोनच अवयव आहेत? मित्रांनो दोनच अवयव कोणत्या संख्येला असतात, तर ज्या मूळ संख्या असतात त्यांना फक्त दोनच अवयव असतात. मग आता या ठिकाणी जर आपण बघितलं छत्तीस, त्रेपन्न, अठ्ठावीस आणि एकोणचाळीस यामध्ये फक्त एकच आहे मूळ संख्या, ती म्हणजे त्रेपन्न. मित्रांनो त्रेपन्न ही मूळ संख्या आहे, ज्या संख्येला फक्त एक आणि त्रेपन्न या दोनच संख्यांनी पूर्ण भाग जातो. एक आणि त्रेपन्न व्यतिरिक्त त्रेपन्न या संख्येला कोणत्याही संख्येने पूर्ण भाग जाणार नाही. म्हणजे त्रेपन्नला फक्त दोनच अवयव आहेत. त्रेपन्नचे अवयव पहिला एक आणि दुसरा आहे त्रेपन्न, असे दोनच अवयव आहेत. म्हणून मित्रांनो चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फक्त ब, त्रेपन्नच या ठिकाणी आहेत चौथ्या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न नंबर पाच, चौसष्ट या संख्येच्या सर्वात मोठ्या व सर्वात लहान विभाजकांचा गुणाकार किती येईल? मित्रांनो चौसष्ट ही संख्या सर्वात लहान आणि मोठा विभाजक, विभाजक म्हणजे अवयव, मित्रांनो, कोणत्याही संख्येचा सर्वात मोठा विभाजक हा तीच संख्या असते, म्हणजे चौसष्टचा सर्वात मोठा विभाजक चौसष्ट आणि कोणत्याही संख्येचा लहान विभाजक हा एक असतो. म्हणजे कोणत्याही संख्येला एकने भाग जातच असतो आणि त्याच संख्येने सुद्धा भाग जातच असतो. मग चौसष्टचा सर्वात मोठा विभाजक किंवा सर्वात मोठा अवयव आहे चौसष्ट आणि सर्वात लहान विभाजक म्हणजे अवयव आहे एक, यांचा करायचा आहे गुणाकार आपल्याला. मित्रांनो, चौसष्ट गुणिले जर एक केलं तर चौसष्ट एक चौसष्ट, म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चौसष्ट. प्रश्न नंबर सहा, संख्या व तिचे अवयव यांची अयोग्य जोडी कोणती? मित्रांनो, संख्या आणि तिचे अवयव यांची अयोग्य जोडी कोणती आहे ते आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे. पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक तीन आणि पर्याय क्रमांक चार. मित्रांनो, पर्याय क्रमांक एकचा जर विचार केला तर पंचवीसचे अवयव एक, पाच आणि पंचवीस बरोबर आहे. एकने कोणत्याही संख्येला भाग जातो, पाचच्या पाड्यात पंचवीस आहे, पाचा पाचा पंचवीस आणि पंचवीसला पंचवीसने भाग जातो, पंचवीस एक पंचवीस, म्हणजे पंचवीसचे अवयव एक, पाच, पंचवीस हे बरोबर आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक दोन अठरा, अठराचे अवयव बरोबर आहेत का? अठराला एकने भाग जाईल, दोनच्या पाड्यात अठरा आहे, तीनच्या पाड्यात अठरा आहे, बे नऊ अठरा, तीन तीना पाचे पंधरा, तीन सक अठरा, सहावी त्रिक अठरा, नऊ दुने अठरा आणि अठरा एक अठरा, म्हणजे अठराचे अवयवसुद्धा बरोबर आहेत. पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. मित्रांनो, आपण जातोय आता पर्याय क्रमांक तीनकडे. आता चाळीसचे अवयव तीन, मित्रांनो चाळीसला तीनने भाग जातो का? तर नाही. सहाने सहा सहा छत्तीस सहावीस सत्तर बेचाळीस, सहाने सुद्धा जात नाही. नऊ चौक चोवीस, नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रि सत्तावीस, नऊ चौक नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रि सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नवा पाचशे पंचेचाळीस नाही. नऊने सुद्धा भाग जात नाही आणि पंधराने सुद्धा मित्रांनो चाळीसला भाग जात नाही. म्हणजे चाळीस आणि चाळीस ही संख्या आणि तिचे अवयव यांची जी जोडी आहे ती अयोग्य आहे. मित्रांनो, हेच आहे आपलं उत्तर. पर्याय क्रमांक चार आहे एकवीस. आता एकवीसचे अवयव एकने जाईल, तीना पाचशे पंधरा, तीन सक अठरा, तीन सत एकवीस जातो, सात त्रिक एकवीस आणि एकवीस एक एकवीस, एकवीस आणि तिचे अवयव ही जोडीसुद्धा बरोबर आहे. मित्रांनो, सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ही जोडी अयोग्य आहे. प्रश्न नंबर सात, खालील पर्यायातून चार व सहा ची सामायिक विभाज्य संख्या कोणती? म्हणजे मित्रांनो, कोणत्या संख्येला चारने पण आणि सहाने पण भाग जातो अशी संख्या कोणती आहे? तर आपल्याला या ठिकाणी पर्यायांचा वापर करावा लागणार आहे. प्रश्न नंबर आहे सात, पर्याय क्रमांक आहे अ, पर्याय क्रमांक एक घेतला आपण मित्रांनो सहासष्ट. मग आता सहासष्टला चारने आणि सहाने भाग जातो का? चारने पण जातो आणि सहाने पण जातो असं आहे का? तर मित्रांनो, चार एक चार, बाकी उरली दोन, त्यानंतर सव्वीस राहतात. मित्रांनो चारने सहासष्टला भाग जात नाही. त्यानंतर सहासष्टला सहाने भाग जातो का? तर जातो. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक दोन. म्हणजे मित्रांनो आपल्याला काय शोधायचं आहे, खालील पर्यायातून चार व सहाची सामायिक विभाज्य संख्या कोणती, म्हणजे ज्या संख्येला चारने पण भाग जातो आणि सहाने पण जातो अशी संख्या कोणती. आता पर्याय क्रमांक आपण घेणार दोन. पर्याय क्रमांक दोन आहे बहात्तर. आता बहात्तरला चारने भाग जातो का? तर मित्रांनो चारने जर भाग दिला तर चार एक चार, या ठिकाणी बाकी तीन उरल, बत्तीस होतील, चार आठे बत्तीस म्हणजे चारने भाग जातो. त्यानंतर आता सहाने भाग जातो का? तर मित्रांनो जाईल, सहा एक सहा, बाकी उरली एक, झाले बारा, सहा दोने बारा, म्हणजे बहात्तर या संख्येला चारने पण भाग जातो आणि सहाने पण जातो, म्हणजे बहात्तर ही संख्या चार व सहाने विभाज्य असलेली संख्या आहे. आपण जातोय आता पुन्हा पर्याय क्रमांक तीनकडे. पर्याय क्रमांक तीन आहे शहाण्णव. मित्रांनो शहाण्णव या संख्येला आता चारने भाग जातो का? <clears throat> तर चार एक चार, चार दोने आठ, बाकी उरली एक, झाले सोळा आणि चार चौक सोळा. मित्रांनो शहाण्णवला चारने भाग जातो म्हणजे पूर्ण भाग जातो. त्यानंतर आता सहाने जातो का? तर सहा एक सहा, बाकी उरली ती आणि सहा सहा छत्तीस, सहाने सुद्धा जातो. म्हणजे मित्रांनो शहाण्णव ही सुद्धा संख्या, ही शहाण्णव ही संख्या सुद्धा चार आणि सहाने विभाज्य असणारी संख्या आहे. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ड म्हणा किंवा चार म्हणा सोळा. आता मित्रांनो चारने सोळाला भाग जातो, पण आता सहाने जातो का? सहा एक सहा, सहा दोने बारा, सहा त्रिक अठरा, भाग जात नाही. म्हणजे सोळा ही संख्या चारने विभाज्य आहे पण सहाने विभाज्य नाही. मग आता अशा कोणत्या संख्या आहेत की जी संख्या चारने पण विभाज्य आहे आणि सहाने पण आहे? अशा दोन संख्या आहेत, बहात्तर आणि शहाण्णव. म्हणजे आपलं उत्तर आहे ब आणि क. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फक्त ब आणि क. प्रश्न नंबर आठ, चार स्टार चार स्टार ही संख्या पंधराची विभाज्य असून स्टारच्या जागी समान अंक आहे, तर स्टारच्या जागी खालीलपैकी कोणता अंक असेल? मित्रांनो या ठिकाणी चार आहे, त्यानंतर स्टार आहे, चार आहे, त्यानंतर स्टार आहे आणि या संख्येला पंधराने भाग जातो, पंधराने पूर्ण भाग जातो, पण स्टारच्या जागी समान अंक आहेत, पण तो अंक कोणता हे आपल्याला माहिती नाही. मग आपल्याला पर्यायांचा वापर करावा लागणार. मित्रांनो पर्याय क्रमांक एक आपण घेणार. पर्याय क्रमांक एक नुसार आपण काय करणार, स्टारच्या जागेवर शून्य घेणार, म्हणजे चार शून्य आणि चार शून्य. आता या संख्येला पंधराने भाग जातो का? तर या ठिकाणी चार हजार चाळीस भागिले आपण करणार पंधरा. जर पूर्ण भाग गेला तर स्टारच्या जागी चार शून्य हा अंक असेल. मग आता पंधरा दुणे तीस, बाकी उरली दहा वरून घेतला चार, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंधरा सख नव्वद, पंधरा सत्ता एकशे पाच होतात. मग या ठिकाणी किती राहिले? चार आणि दहातनं नऊ गेले, खाली राहिला एक, पुन्हा घेतले शून्य, पंधरा नव्व एकशे पस्तीस. मित्रांनो एकशे चाळीसमधून एकशे पस्तीस गेले, बाकी उरली पाच. मित्रांनो पूर्ण भाग जात नाही, पर्याय क्रमांक एक चुकीचा आहे. त्यानंतर आता आपण घेणार पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो पर्याय क्रमांक दोननुसार आपण स्टारच्या जागेवर घेणार पाच, म्हणजे चार पाच आणि चार आणि पाच. आता या संख्येला पंधराने भाग जातो का? पुन्हा आपण करणार भागाकार. पंचेचाळीस पंचेचाळीस भागिले पंधरा, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पूर्ण भाग गेला. या ठिकाणी वरून घेतले चार, पुन्हा शून्याचा भाग गेला, झाले पाच, पंचेचाळीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंचेचाळीसमधून पंचेचाळीस गेले, बाकी उरले शून्य, भागाकाराला तीनशे तीन. मित्रांनो चार हजार पाचशे पंचेचाळीस या संख्येला <clears throat> पंधराने भाग जातो, म्हणजे चार हजार पाचशे पंचेचाळीस ही संख्या पंधराने विभाज्य आहे. म्हणजे स्टारच्या जागेवर जर आपण पाच घेतला तर आपलं उत्तर बरोबर येतं. म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पाच. प्रश्न नंबर नऊ, खालीलपैकी कोणत्या संख्येचा कोणताही अवयव दोन अंकी असणार नाही? कोणती संख्या आहे ज्या संख्येचा कोणताही अवयव दोन अंकी असणार नाही? तर मित्रांनो उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नऊ या संख्येचा कोणताही अवयव दोन अंकी असणार नाही, कारण की नऊ ही संख्या एक अंकी आहे आणि तिचे सगळे अवयव तिच्यापेक्षा लहान असणार आहे. म्हणजे नऊला कोणत्या कोणत्या संख्येने पूर्ण भाग जाईल? एकने जाईल, तीनने जाईल आणि नऊने जाईल. हे आहेत नऊचे अवयव, म्हणजे नऊचे सगळे अवयव एक अंकी आहेत, दोन अंकी असणार नाही. बाकीच्या सगळ्या संख्या मित्रांनो दोन अंकी आहेत, त्यांचा एक तरी अवयव दोन अंकी असणारच आहे. मग कोणती संख्या आहे? तर पर्याय क्रमांक चार नऊ ही संख्या अशी आहे की ज्या संख्येचा एकही अवयव दोन अंकी असणार नाही. म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार नऊ. प्रश्न नंबर दहा, संख्या व अवयव यांच्या जोड्या दिल्या आहेत, गटात न बसणारी जोडी कोणती? मित्रांनो संख्या आणि अवयव यांच्या जोड्या दिलेल्या आहेत, तर गटात न बसणारी जोडी कोणती आहे? अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो, संख्या आणि तिचा दिलेला अवयव. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. एक ते नऊ प्रश्न मी सोडवलेले आहेत, शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी असेल. जर तुम्हाला हा प्रश्न समजला नाही तर तुम्ही मला कमेंट करा, मी त्या प्रश्नाचं उत्तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून तुमच्यासाठी देईन. या ठिकाणी हा व्यवसाय संपलेला आहे, व्यवसाय नंबर अठरा. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.